नमस्कार, महाकाली काळूबाई दरबार उपाय तोडगामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुमची उमा पुजारी. आज मी उपाय घेऊन आले कुलदेव जागृत करण्यासाठी. खूप जणांच्या कमेंट होत्या, कुलदेवताचा आम्हाला आभास होत नाही आहे, पितरांचा आम्हाला आभास होत नाही, त्यासाठी काही उपाय सांगावा. त्यासाठी मी उपाय सांगते तुम्हाला. उद्या अमावस्या आहे. उद्या अमावस्येच्या दिवशी एक तुपाचा दिवा जाळायचा आहे तुम्हाला, मातीचा दिवा कुलदेवताच्या नावाने मंदिरामध्ये तुमच्या जाळायचा आहे. फक्त जाळताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, जमिनीवर ठेवून तो दिवा जाळायचा आहे. त्यासाठी खाली तुम्ही जमिनीवर सारवून घ्यावे. सारवणे शक्य नसल्यास गेरूने ती जागा सारवून घ्यावी, त्यावर रांगोळी काढावी, त्यावर तो तुपाचा दिवा ठेवून त्यामध्ये एक रुपयाचा शिक्का टाकावा. दुसऱ्या दिवशी तो दिवा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडायचा आहे. येणाऱ्या पुढील चार दिवसामध्येच तुम्हाला कुलदेवतेचं स्वप्नामध्ये द्रष्टा दृष्टांत होईल आणि दर्शनही होईल आणि ते तुम्हाला मार्ग नक्कीच सुचवतील. गुरुमुखी हा उपाय आहे. दर अमावस्येला पाच अमावस्यापर्यंत तुम्ही हा उपाय करा आणि ह्याचा अनुभव घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.